धुळे शहरातील श्री शिवाजी विद्या प्रसारक संस्थेचे चिफ्ट आर. आर. पाडवी नूतन महाविद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयात गेल्या 30 वर्षापासून शिक्षण सेवेत अनेक अनेक विद्यार्थ्यांना घडविले, असे ज्येष्ठ शिक्षक शिवाजी अहिरे यांचा दिनांक 2 मे रोजी सेवानिवृत्त आपल्या सेवेतून सेवानिवृत्त झाले. या सेवानिवृत्तीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी माजी आमदार कुणाल पाटील व कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बाजीराव पाटील, श्री शिवाजी विद्या प्रसारक संस्थेचे उपाध्यक्ष डॉक्टर एस. टी. पाटील, भगवान गर्दे, डॉक्टर दरबारसिंग गिरासे, खरेदी विक्री संघाचे संचालक विलास चौधरी, भैया पारेराव, फागण्याचे लोकनियुक्त सरपंच भुराआबा सूर्यवंशी, भैया बडगुजर, एस. एम. पाटील, बालू पाटील, कवी प्रभाकर शेळके, गोपीचंद सूर्यवंशी, मुख्याध्यापक एम. एल. पाटील, फागण्याचे पोलीस पाटील नीता पाटील, विक्रम पाटील, भाईदास पाटील, धनराज पाटील, हंसराज पाटील, सुरेश बडगुजर, प्रमोद खोडे, धम्मपाल ऐरे, कैलास पाटील, भास्कर पाटील, प्रवीण पाटील, विनायक ऐरे, संतोष पारेराव, गौतम पारेराव, जगन्नाथ बागुल, निलेश पाटील यासह आदी मान्यवर उपस्थित होते.
मध्ये एक वेगळ्या प्रकारची छबी ज्यांनी स्वतःची निर्माण केली आणि श्री शिवाजी विद्याप्रसारक संस्थेमध्ये शिक्षक म्हणून कार्य करत असताना सुद्धा आपलं कर्तृत्व, आपलं कार्य आणि आपली विद्यार्थ्यांप्रतीची असलेली निष्ठा ज्यांनी अबाधित ठेवली आणि आज ज्यांचा सेवापूर्तीच्या कार्यक्रमाकरता आपण या ठिकाणी उपस्थित झालो आहे, ते आपले लाडके सन्माननीय शिवाजी अण्णा अहिरे, मंचावरती उपस्थित त्यांच्या सुविद्य पत्नी, आपल्या गेल्या अनेक वर्षापासूनचा राहिलेला आहे. आणि जी काही लोक ज्यांच्यावरती दाजीसाहेबांनी अतिशय हृदयापासून प्रेम केलं आणि अत्यंत डोळे बंद करून ह्या तालुक्यामध्ये ज्यांच्यावरती विश्वास ठेवू शकतो की काही झालं, देव जरी खाली आला तरी सुद्धा हा माझा कार्यकर्ता कुठेही जाणार नाही, असं ज्यांच्यावरती प्रेम केलं ते आमचे सन्माननीय शिवाजी अण्णा. इतकं प्रेम साहेबांचं कायमस्वरूपी अण्णावरती राहिलं हे मी माझ्या डोळ्यांनी बघितलेलं आहे. आणि त्यामुळे अण्णांनी सुद्धा तेवढंच प्रेम साहेबांवरती केलं आणि एक वेगळ्या प्रकारचा जिव्हाळा ह्या आमच्या आपल्या संपूर्ण जव्हार ग्रुपमध्ये आणि अण्णांच्या कुटुंबामध्ये निर्माण झाला.
आणि त्यामुळे अण्णा हे प्रत्येक तालुक्यातल्या कार्यकर्त्याला अत्यंत जवळचे आहेत. अण्णा म्हटले की मी यांना फोन केला, त्यांना फोन केला. अण्णा या तालुक्यातला असा एकही जवाहर ग्रुपचा कार्यकर्ता किंवा आपला कार्यकर्ता नाही की ज्याला शिवाजी अण्णाचा फोन केला आणि तो कार्यक्रमाला येणार नाही, असं एकही. तुम्ही एवढेच फोन केले कारण तुम्हाला असं वाटतं जेवण कुठे जाईल आणि त्यामुळे तुम्ही कमी फोन केले. पण सगळेच लोक तेवढंच प्रेम अण्णांवरती कायमस्वरूपी करतात, कारण शिवाजी अण्णा हे सगळ्यांच्याच जवळचे.